आपल्याकडे एक म्हण आहे, पुणे तेथे काय उणे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे. कुणी इथं शिकायला येतं, कुणी इथं शिकवायला येतं, कुणी नोकरीसाठी येतं, कुणी भाकरीसाठी येतं. तर अशाच पद्धतीनं काही तरुण हे स्पर्धा परीक्षांसाठी पुण्यामध्ये आलेले होते. त्यांचा दुसऱ्या दिवशी पेपर होता आणि आदल्या दिवशी त्यातले काही विद्यार्थी, काही नागरिक, तरुण तरुणी वगैरे असे साधारण दहा पंधरा जण हे पुण्यातील सदाशिव पेठेतील भावे हायस्कूलच्या समोर श्रीनाथसाई अमृततुल्य चहाची टपरी आहे, त्या टपरीवरती किंवा त्या बाजूला चहा पित होते. आणि अचानकपणे एक कार त्या दिशेनं भरधाव वेगानं आली आणि त्या कारच्या चालकानं ब्रेक ऐ दाबण्याच्या ऐवजी त्यानं ॲक्सिलेटर दाबला, त्याच्यावर पाय दिला आणि ती भरधाव वेगानं असणारी गाडी जी आहे ती या दहा पंधरा जणांना चिरडून गेली होती. आणि नंतर समजलं की हा कार चालक जो आहे तो दारू पिऊन गाडी चालवत होता. त्यानंतर मग तिथं असणाऱ्या नागरिकांनी त्या कार चालकाला पकडलं, त्याला चोपलं आणि विश्रामबाग पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. आता या सगळ्यामध्ये नुकसान झालं होतं ते जख जखमी विद्यार्थ्यांचं. आता कुणाचा हाताला जखम झाली होती, कुणाला पायाला जखम झाली होती, कुणाला कमरेला जखम झालेली होती. आणि हे सगळं घडलं होतं एकतीस मे दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी साधारण पावणे सहाच्या सुमारास. आता तिथं अनेक विद्यार्थी जखमी अवस्थेमध्ये पडलेले होते. पोलिसांची किंवा बाकीच्या नागरिकांची पण धांदल उडालेली होती आणि रुग्ण रुग्णवाहिका वगैरे बोलवण्यात आल्या. सगळ्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. जो चालक आहे तो पोलिसांच्या ताब्यात होता. त्याचं नाव होतं जयराम शिवाजी मुळे, वय वर्ष साधारण सत्तावीसच्या आसपासचा आहे आणि तो पुण्यातील बिबवेवाडी समर्थनगर कॉलनी या भागामध्ये राहणार आहे आणि तो मूळचा मुळज, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणचा आहे मूळचा. पुण्यामधल्या एका मेडिकल स्टोअरमध्ये तो कामाला होता अशी माहिती समोर येते. आता त्याच्यासोबत अजून एक मित्र होता, त्याचा जोडीदार होता राहुल गोसावी. तर या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आणि तपासात जखमी झालेले जे तरुण होते त्याच्यामध्ये अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोपडे, त्यानंतर सोनाली मधुकर घोळवे, मंगेश आत्माराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भाकलीकर, त्यानंतर सोमनाथ केशव मेरुकर असे जख आणि त्याच्या त्याचबरोबर ती प्रशांत ब्रह्मदेव बंडगर, त्यानंतर किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेश आदेशकुमार दुर्गे आणि गुलनाज सिराज अहमद अशा पद्धतीनं या जखमींची नावं समोर येतात. आता काहींना संचेती रुग्णालयामध्ये, काहींना मोडक, काहींना मंगेशकर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामधले काही विद्यार्थी जे आहेत ते स्पर्धा परीक्षावाले होते आणि दुसऱ्या दिवशी पेपर होता, वर्षभर अभ्यास केलेला आणि ऐनवेळी त्यांचा अपघात झाला होता. आता हे सगळं जेव्हा समोर आलं त्यानंतर मग त्या बाजूचे जे राजकीय पुढारी आहेत ते राजकीय पुढारी त्या दवाखान्यामध्ये गेले आणि मग त्यांनी विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याचं आश्वासन दिलेलं होतं आणि या भेटीचे फोटो काढून मीडियावाल्यांना वगैरे देऊन प्रसारित पण करण्यात आलेले होते.
आता या घटनेमध्ये आरोपी कार चालकाचं मेडिकल केलं आणि दारू पिऊन तो चालवत होता आणि त्यावेळेस त्याच्याकडे लायसन्ससुद्धा नव्हतं असंही समोर येतं. आता वाहन चालकाला नंतर न्यायालयामध्ये हजर केलं आणि पुढची कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती चालू झाली होती. आता जयराम मुळे आणि त्याचा साथीदार राहुल गोसावी या दोघांनाही ज्यावेळेस ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावरती किंवा चालकावरती एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, दोनशे एक्क्याऐंशी अन्वये आणि मोटर व्हेकल ॲक्ट अंतर्गत कलम दाखल करण्यात आले होते किंवा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता या अपघाताचा थरारक व्हिडिओ आपण सी सी टी व्हीमध्ये वगैरे आलेला होता, तो नंतर मीडियामध्ये आला होता आणि तो कदाचित तुम्ही पाहिला पण असेल आणि प्रचंड थरारक अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आहे. तर या आता जी घटना मी तुम्हाला सांगितली त्या घटनेच्या संदर्भात अनेक व्हिडिओ आलेले आहेत आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला आहे. आणि सगळ्यांचं मत हेच आहे की ज्यांची चूक आहे, ड्रायव्हरची चूक आहे किंवा कोणाची, तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आता हे झालंच पाहिजे, म्हणजे ज्यांची ज्यांनी ज्यांनी चुका केलेल्या आहेत त्यांना त्यांना ती शिक्षा मिळालीच पाहिजे. कारण घटनेच्या आदल्या दिवशी एकाचा वाढदिवस होता आणि त्यावेळेस दारू पिणं झालं होतं आणि त्याचं हँगओव्हर उतरलं नव्हतं, तोच दारू घेतली गेली आणि गाडी चालवली गेली अशी माहिती समोर येते. त्याचबरोबर ती अशी पण माहिती समोर येते की गाडीचा मालक जो आहे त्यानं चुकून गाडीला चा चावी ठेवली होती आणि ह्यानं ती गाडी चालू केली आणि तो आला, अशी माहिती. आता अर्थातच अशी माहिती तशी माहिती असं हे अशा गोष्टी समोर येत राहणार आणि जे फायनल आहे ते पोलीस नंतर सांगतीलच. पण या सगळ्यामध्ये काही प्रश्न निर्माण होतात आणि ते प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुणेकरांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, पुणेकरांच्या दैनंदिन जीवनाचे ते प्रश्न आहेत. आता पहिला प्रश्न आहे आणि तोच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे पुण्यामध्ये घरं आहेत आहेत, हॉटेल आहेत आहेत, मॉल आहेत आहेत, सगळं आहे, पण पुण्यामध्ये फुटपाथ आहे का? म्हणजे फुटपाथवरती टपऱ्या आहेत, फुटपाथवरती भाजीपाल्याची दुकानं आहेत, फुटपाथवरती चहाची दुकानं आहेत आणि फुटपाथवरती सगळ्या गोष्टी आहेत. मग फुटपाथ चालण्यासाठी आहे का यांच्यासाठी आहे? आणि मग लोकं काय करतात, लोकं चहाला चहा म्हणजे एखादी चहाची टपरी आहे बघा, आणि त्या चहाच्या टपरीवरती ते लोकं चहा प्यायला थांबतात, सगळे रस्त्यावरती उभे असतात. मग त्या माणसाने गाडी चालवायची कशी? मग अशा अवस्थेमध्ये म्हणजे पुण्यामध्ये जेवढे रस्ते तेवढे अर्धे रस्ते तर असेच ह्याच्यात गेलेले आहेत, म्हणजे लोकं त्यावरती उभे आहेत, कुणी काय भाज्या लावलेल्या आहेत, कुणी काय लावलेले आहे, कुणी काय लावलेलं आहे. आणि मग असं जर असेल तर मग अपघात होणार नाहीत का? म्हणजे तुम्ही पुण्यामध्ये गाड्या चालवायच्या कशा हा मोठा प्रश्न पडतो. आणि गाड्या चालवता येईल अशा पद्धतीचा रस्ता दिसतो का तुम्हाला? म्हणजे नीट रस्ते नाहीत, फुटबॉल फुटपाथ जो आहे तो अशा पद्धतीचा आहे. मग ही जबाबदारी कोणाची? कुठल्याही गल्लीत जा, कुठल्याही बोळात जा, कुठल्याही रस्त्यावरती जा, तरी तुम्हाला अशा पद्धतीनं गर्दी दिसणार आहे, अशा पद्धतीनं रस्त्यावर घोळक्या घोळक्यानं थांबलेले दिसणार आहेत, रस्त्यावरती गप्पा मारत थांबलेले दिसणार आहेत. मग रस्ते नेमके कशासाठी आहेत? आणि मग ह्या अपघाताला जेवढा तो चालक जबाबदार आहे तेवढंच शासन आणि प्रशासनसुद्धा जबाबदार आहे. तुम्ही तो व्हिडिओ परत बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल लोक रस्त्यावरती उभे आहेत. जर समजा ते रस्त्यावरती उभे नसते तर कदाचित अशा पद्धतीची घटना घडली नसती. हां, ज्याची चूक आहे त्याला शिक्षा मिळाली पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. आणि उलट आपण तर महानगरपालिकेला आणि राज्य शासनाला विनंती करूया की ज्यांना या गोष्टीमध्ये अपंगता आलं आहे किंवा ज्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्यांचं नुकसान महापालिकेनं आणि राज्य शासनानं भरून द्यावं. कारण रस्ते दुरुस्ती करणं, फुटपाथ बनवणं, फुटपाथ स्वच्छ ठेवणं ही सगळी जबाबदारी ही या महानगरपालिकेची आणि राज्य शासनाची आहे. आणि असं असताना सुद्धा जर त्यांच्याकडून ते काम पूर्ण पूर्ण होत नसेल किंवा त्यांचे अधिकारी जर याच्यामध्ये कुचराई करत असतील किंवा त्यांचे अधिकारी जर कुठेतरी लाच खात असतील तर तर मात्र मग त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण जे पैसे खाणारे ते बाजूला राहतात किंवा आता ज्यांचे हातपाय तुटले किंवा जे अपंग झाले ते अपंग आयुष्यभर अपंगच झाले ना, मग त्याला जबाबदार कोण? हे अधिकारी आहेत की ज्या अधिकाऱ्यांनी त्या फुटपाथवरती परवानगी दिल्या किंवा त्या अधिकारी त्या फुटपाथवरती कारवाई करत नाहीत. ह्या ह्याचाही विचार झाला पाहिजे. पण दुर्दैव काय होतं की एखादी घटना घडते, घटना घडल्यानंतर म्हणजे आमच्या लोकांचं म्हणणं काय असतं, घटना घडू द्या, माणसं मरू द्या, नंतर आम्ही जाणार आणि आम्ही त्यांना सांगणार की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, काळजी करू नका. अरे पण त्या घडू नये याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता? म्हणजे अपघात जेव्हा होतात त्यावेळेस मग ते अपघात होऊच नये याच्यासाठी प्रयत्न करा ना. आता पुण्यामध्ये फुटपाथचा प्रश्न जो आहे तो प्रश्न जर तुम्ही सोडवला तर कदाचित भविष्यकाळामध्ये पण अशा पद्धतीच्या घटना आपल्याला टाळता येऊ शकतात. मग याचाही विचार झाला पाहिजे आणि ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, या लोकांवर कारवाई झाली पाहिजे की जे याच्यामध्ये कुचराई करतात. बरं, याबद्दल तर तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.